थंबनेल आणि टायटल बघून तर तुमच्या लक्षात आलं असेल की आमचा जीव कसा झाला असेल, की थोड्या क्षणासाठी पायाच्या खालची जमीन सरकली होती. म्हणजे बघा, समजा जीव म्हणजे आपला लेकरा बाळात असतो या, आणि अचानक अशा काय गोष्टी झाल्या तर बेकार वाटतं ना. कारण की आता झालं तर काय रात्री बघा की दुर्गा अचानकच तुम्हाला सांगतो गर्दीमध्ये निसटली होती. कुठे गेली ती, कसं झालं, हिला चार वेळा मी सांगितलं की बाबा ह्यामुळं तर गर्दीत कुठं जायचं नाही, गर्दीत जायचं नाही, लेकरं येते तीन तीन, हिला ही जी हिला अंग झेपत नाही, ही जी हिला सुचत नाही गर्दीत गेल्यावर भीती, आणि तीन तीन लेकरं घेऊन जायची हवस हिला.
काय पण
मग
तुम्ही होता की
मग रात्री कसला कुटाणा झाला
ते तुम्ही सोडलं म्हणून झालं. मी तिला थोडी पण सोडली नव्हती, किती कोणी माणसाने ढकललं तरी मी धरले तेवढ्यात.
आता बघा <clears throat> कसं असतं झालं तर सा काय झालं, कुठं सापडली सांगतो तिथल्या तिथंच.
तुमच्याकडे दिलती पाया पडताना मी.
विषय असा झाला की लय पश्चाताप झाला, तिथं मोबाईल सुचना नाही, काय सुचना नाही, ह्या लेकराला बघू का त्या लेकराला बघू, एवढी बारामतीत गर्दी पालखी आली होती, भर रस्त्यांनी समधी नुसतं खेळणं भरलं, जत्रा सुद्धा एवढी भरत नाही एवढी, हिथून तिथून खेळणं, हिथून तिथून गर्दी, हिथून तिथून लोक, तसल्या गर्दीत शिरलं. ती पण बारक्या लेकरं, त्या ओमला म्या खांद्यावर घेतलं. प्रियंका चॅनल जाऊन बघा कसला कसली गर्दी आहे तिथं, तिने व्हिडिओ घेतलाय, किती गर्दी, माणसाची लाईन एवढी मित्रांनो तुम्हाला सांगतो, हिथनं जर लाईन लावली तर मला वाटतंय पहाटे चारला दर्शन येईल, स नऊला रातच्या नऊला लावलं ना पहाटे चारला दर्शन येईल, एवढी लांब लाईन, तीन तीन किलोमीटर लाईन असल्याने असं म्हणजे असं वळणं फिरणं वळणं वळणं, जागेवर फिरा फेरी फिरा फेरी. मला त्या जागेवर पोचायला माझ्या न लाईनीला उभा राहता फास्ट जाऊन सुद्धा मला एक तास लागला तिथून पोचाय, आणि जी मुंगीवून चालतंय त्याला किती वेळ लागेल सांगा. अशा गोष्टी त्या म्हणजे चक्र चालूच असतंय. कसं आहे, माझा जीव समजा लेकरा बाळावं, पुन्हा त्यांची लग्न झाले त्यांचा जीव त्यांच्या त्या लेकरा बाळावं, म्हणजे पाठीमागं कोण वळून बघत नाही, ही चक्र चालू असते. पण माझ्या मुलाचा पोरीचा जीव तुम्हाला सांगतो त्यांच्या लेकरा बाळावं हे पुढं असतं, मागं लय जास्त लक्ष देत नसते माणूस, म्हणून माणसाने नेहमी पुढं चलत राहायचं, मागचा लय विचार पण करू नये, जिथलं तिथं विषय सोडून द्यायचा. ही चलत असतंय. तर झालं काय रात्री तुम्हाला सांगतो, तेवढ्या गर्दीमध्ये एका चौका म्हणजे आम्ही पहिल्यांदा गेलो तर भरपूर गर्दी दिसली. गर्दी दिसल्यानंतर आता दर्शन घ्यायचं वगैरे, आता मी तर मॅडमला म्हणलं की मॅडम पण होत्या माझ्याबरोबर, राणे मॅडम त्यांची फॅमिली, तर म्हणलं नको मॅडम एवढी गर्दी बघून तर मला भीती वाटते, कारण आज सोशल मीडियावरती आपण कितीतरी उदाहरणं बघतो की बाबा असं झालं तसं झालं, ज्या ठिकाणी फिरायला नको जावं तिथं जायचं, पूर येणं वाहून जाणं. तसंच एक प्रकार मला तिथं पुढं दिसलंय, बाबा ह्या तर गर्दीत माझे लेकरं बाळ तीन चिमले, मी बायकोला सावरू का तीन लेकरांना सावरू, आणि ती पण चिमुकल्यापासून मोठ्यापर्यंत आहे ती. असं म्हणलं मॅडम सोबत आहे म्हणून तसंच पुढं गेलो. तर गर्दी अजून जसं जसं बघून ती लाईन बघून तर मी नेमा गेलो. मॅडम म्हणले थांब, माझे पोलीस ओळखीचे आहेत, त्यांना रुपाली ताईंना कॉल केला. ते बाहेर आल्या, ते म्हणले अरे तुम्ही उद्याच्या दर्शनाला, आता मी माझी पण दुटी तिथली संपली, मी इकडं चालली, माझ्या माझ्या घरची फॅमिली आली, त्यांना सुद्धा दर्शन व्हायना, असली बेकार गर्दी. वारकरी झोपल्या तर ही तीन तसल्या गर्दीत तरी मॅडम म्हणलं चल जाऊ दे. शिरलो तर पोरगं खाली चमलं, उकडायला लागलं. त्या ओमला पाठदिसनं उकड उचललं की खांद्यावर घातला, त्याचं तोंड कसं तरी निघलं, मी खाली चेंबलो, राधा परत त्यात चिम चिमले, दुर्गा काय तुम्हाला सांग रडत होते. तसंच पुढं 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 गेलो. गेल्यानंतर थोडंसं पटांगण वाटलं की बाबा थोडी गर्दी कमी, वारकरी झोपली होती तसल्यात सुद्धा ती पट्टा वेगळाच, इकडं लाईनीचा कीर्तनाचा पट्टा वेगळा, लाईनीचा पट्टा वेगळाच, पालखी पुढं. तसल्यातनं तुम्हाला सांगतो असं शिरलो, पुढं गेलो, <clears throat> त्यात लय गर्दी, त्यात पुन्हा राधूला त्यांना तुम्हाला सांगतो उचलून घेतलं. आणि बरेच तिथं पोलीस होते, तुम्ही त्या रील्स पण बघितले असेल ना. आता राधूचं दर्शन कसं झालं, तिथं गेल्यानंतर राधूला एक जणांनी उचललं, मॅडमच्या ओळखीच होत्या, ती आतमध्ये उचलून त्या कंपाऊंडच्या आतमध्ये ठेवलं. ती पळत गेली, पालखीचं दर्शन घेतलं, आली. आल्यानंतर वाटलं बरं झालं, घरातलं कोणतरी तिथं पोचलं, पालखीला हात लागला घरातल्यांचा, भारी वाटलं. तिथून बाहेर आलो, दुर्गा हे सोबतच आम्ही फोटो वगैरे काढलं, वासुदेवापाशी फोटो काढला. नाही का चौकात आलो, अशी जत्रा भरल्या होती, खेळणं हे ते. त्या एक लेडीज डोक्यावरती तुळस देते आणि फोटो काढते, त्याला वीस रुपये द्यायचं. मग तिला मग हे हिचं कुठनं काय झालं काही, म्हणले मला फोटोच काढायचे. तर
मी नव्हती म्हणले, ताई मागं लागला होता, मी नको म्हणत होते, तुम्ही म्हणलं काढ, मी नको म्हणलं तरी मग मी तुम्ही दुर्गाला माझ्याकडनं घेतलं. आणि तिथं आल्या फॅन एक ताई, त्या म्हणलं फोटो काढ तुम्हाला, दोनदा तीनदा म्हणलं तुम्ही फोटो काढा, तिला ठेवलं खाली.
आणि
त्यातनं पण मी म्हणलं होतं त्या दुर्गाला आधी हाताला धरा, त्यात निसटली लगेच गावली पण तिथल्या तिथं. असं झालं.
आता विषय झाला काय, हिने तुळस घेतली डोक्यावर, तिथं फॅन भेटले. मग ही या तुळस मॅडम हिच्या डोक्यात, मॅडमच्या हातातले, राधू माझ्या हातात, ओम माझ्या हातात, आणि दुर्गाला मी खांद्यावरून खाली सोडलं आणि फोटो काढायला लागलो.
तरी मी नको म्हणत होते लेकरांमुळं,
तो दुर्गाने तुम्हाला सांगतो त्या गर्दीतनं बारक्या अशी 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 निसटली फुगा घेत, तिला खेळणावाला दिसला, त्या खेळणावाल्यापाशी जाऊन तीच मागायला लागली तिथंच.
फुगा खेळत
आणि मी फोटो काढून हिला म्हणलं दुर्गा ग, ही म्हणली तुमच्याकडंच आहे. मी निमा घाबरलो, इकडं तिकडं इकडं तिकडं बघतोय, घाबरलो, ह्याच्याकडं बघतोय त्याकडं बघतोय, ते फोटो फिटो राहू दे म्हणलं गाड्या, पहिली दुर्गा बघ. समधेकडं बघितले बघितले <coughs> सापडले नाही. मग माझ्या लक्षात आलं आपण सोडली होती कुठं, तर इथनं जाऊ शकते कुठं, मोकळा रस्ता बघितला कोणीकडे, तसल्या गर्दीनं पुढं बराच बघितलं पण कुठं काय दिसले नाही. विषय असा झाला, ज्या ठिकाणी सोडली होती मी तिला खाली त्याच ठिकाणी मी खाली बसलो. खाली बसल्यानंतर असं माणसात गर्दी तर काय दिसत नाही. खाली बसल्यानंतर अशी माणसाच्या तांगडीतनं नजर घातली मी, प्रत्येकाच्या तांगडीतनं, कारण दुर्गा बारकुशी ड्रेस पण लगेच ओळखतो, फ्रॉक होते, असं उभ्याने काय आपल्याला दिसणार नाही.
फ्रॉक होते अंगात मळकाय आलेले.
मग खाली बसलो, बरं अशी नजर समधीकडे घातली, एका माणसाच्या असं फुटीतनं लांबपर्यंत एक खेळणंवाला दिसला आणि तिथं दुर्गा रायटर मला तिथं दिसले. तिथं गेले ते रडत होते. हा असं तुम्हाला सांग पळत गेलो तिथं, तर रडत होते आणि त्या खेळण्याकडे हात करत होते. तर तिला बघितलं, जेव्हा जेव्हा आला तिथनं उचललं ते फोटो फिटो राहू.
ते फोटो काढायच्या आधी तीनदा म्हणलं होतं पोरीला धरा.
पहिलं गाडीला किक हाणली, घराचा रस्ता धरला. आणि तुम्ही म्हणता ना हिला फिरायला येत नाही, काय होत नाही, हे अशी भानगड होतात. एका लेकराकडे बघूस तर दुसरं, दुसऱ्याकडे बघूस तर तिसरं, आणि एवढ्या गर्दीत म्हणून मी कुठं जात नाही, असं असतंय. म्हणजे बघा ना, समजा आईबापाचा जीव लेकरात आणि लेकराचा माझ्यात. म्हणजे आजकाल सांगायचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो की बाबा पोरग म्हणत असतं की बाबा चला मला यात्रेमध्ये घेऊन चला, मला ही घ्या ती घ्या. बापाकडे काय पैसे नसतात तर बाप म्हणतो मी काय घेणार नाही, तरी पण नेतो लेकराच्या सुखासाठी. आणि ती काय लेकराला दिसन ती मागत राहतं. मग तुम्हाला सांगतो हे दिसलं की माग, ते दिसले माग, बाप म्हणतो नाही पैसे नाही तर चल पुढं. पोरगं हट्ट करतं, परत ती खेळणं दिसलं मागतं, गाडी दिसलं, आईस्क्रीम दिसलं की मागतं मागतं, बाप काय घेत नाही. पण विषय काय होतो, अचानक त्या गर्दीच्या नादात आपल्याकडे पैसे का नाही असं त्या टेन्शनमध्ये हातातनं पोरगं सुटतं. सुटल्यानंतर तुम्हाला सांगतो पोरगं एवढं रडायला चालू करतं, बापा आणि पोराची फुटाफुट होती. पोरगं एवढं रडतं की समजेजण त्याला आवरण्याचा प्रयत्न करतात, काय झालं काय झालं, कोण तुझे बाबा, काय बोला येत नाही. मग ती गप बसण्यासाठी कोण त्याला खेळणं देत आहे तरी नको मग तो टाकून देतो, आईस्क्रीम देते. मग जेवढे जेवढे त्याने माहित होतं बापाकडे तेवढ्या वस्तू त्याला समधी बाहेरची देतात, पण ती घ्यायला तयार नाही. त्याला फक्त बाप्पा येत असतो. आईस्क्रीम दिली फेकून देते, खेळणं धर, हो कर, असं तसं काय विषय नाही. ज्या वेळेला बाप हुडकत त्यापर्यंत पोचतो तेव्हा पोरग रडायचं शांत होतं, जेव्हा जेव्हा येतो. म्हणजे बघा, उदाहरण सांगण्याचा उद्देश असा होता की पैशापेक्षा खाण्यापेक्षा लेकरू महत्वाचं आहे आणि लेकराला बाप महत्वाचं आहे, आई बाप. म्हणून आपल्या लेकरा बाळाची काळजी घ्या. कोण दिंडीत जात असेल काय तर असल्या गर्दीत सोडू नका. नशीब पहिले अंतरावर नव्हती एक, इथून तुम्हाला सांगतो आता कसं सांगू, <clears throat> बऱ्याच एक शंभर फुटावरती आपला एक खांबाचं अंतर असतं ना, तेवढ्या अंतरावर आतमध्ये ती गेलती, अर्ध्या खांबाच्या अंतरावर एवढ्या लांब गेलती. म्हणून रात्रीचा प्रसंग वाईट होता, जाऊ द्या. <clears throat> पण पालखीचं दर्शन झालं हे ते. आता चालू आहे शूटिंगला, एपिसोडचं दुसरं शूट लावतोय. ताई दाजी ऑल फॅमिली तयार आहेत, ब्लॉग बनवून जातोय. हा एपिसोड कसा वाटला बघा. एक घर भानगडे अनेक.
गाणं बघितलं, पहिला भाग आलाय, ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी पांडूच्या चॅनलवरती जाऊन बघा, भरभरून सपोर्ट करा. दुसरा भाग परवा दिवशीच येतोय, रविवारी. आज शूट करून घेतोय आम्ही. तर चला <clears throat> भरभरून साथ द्या, व्हायरल हे करा, स्टेटसला ठेवा, मैत्रिणीला मित्राला संध्याकाळ पाठवा, ग्रुपला टाका. चला शूटिंगला आता.